आपल्या गावाचा आदर्श घेऊन सरकारला थोडीफार अक्कल येईल अशी अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो. कारण गेल्या अनेक वर्षांच्या पासून आपली मागणी आहे की अहमदनगर जिल्ह्याचं नाव बदला आणि त्या जिल्ह्याचं नाव अहिल्यानगर असं करा. राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांनी चौंडी येथे घोषणा केली होती, अहमदनगरचं नाव जे आहे अहिल्यादेवी नगर करण्यात येईल. आणि वर्तमानपत्रामध्ये सर्व माध्यमांच्या मध्ये अशा पद्धतीनं बातम्या आल्या की जणू काय नगरचं नाव बदललं आणि अहिल्यादेवी नगरच झालं. परंतु त्या संदर्भातला कोणताही शासकीय अध्यादेश अद्यापपर्यंत काढण्यात आलेला नाही आहे. सरकारी दप्तरांच्या मध्ये जी नोंद व्हायला पाहिजे, जी कार्यवाही व्हायला पाहिजे, ते अद्यापही होताना दिसत नाही आहे. त्यामुळे राज्य सरकारनं आपल्या सावरेवाडी गावाकडून आदर्श घ्यावा असा एक ठराव मी या ठिकाणी मांडतोय. या ठरावाला आपली सर्वांची अनुमती आहे का? हात वर करून या ठिकाणी सांगा, अनुमती आहे का? तर या ठिकाणी सर्वांनी अनुमती दिलेली आहे. त्यामुळे या गावानं ठराव केलेला आहे. जसा या अगोदर ठराव केला होता, तो ठराव होता की सावरेवाडी या धनगरवाड्याचं नाव बदलून आम्ही अहिल्यादेवी होळकर नगर असं करणार आहोत आणि त्याला सर्वांनी पाठिंबा दिला. आणि बघता बघता या ठिकाणी या धनगरवाड्याचं नाव पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर नगर झालेलं आहे. आणि हे का होणं गरजेचं होतं ते आदरणीय गिरीश साहेबांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. कारण पन्हाळगड असेल, ज्योतिबा असेल, महालक्ष्मी मंदिर असेल, पट्टणकडोलीचं विठ्ठल बिरदेव मंदिर असेल, वाशेचं आपलं अवघडखानाचं मंदिर असेल, या ठिकाणी पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी प्रचंड काम केलेलं आहे. आणि त्यांच्या कामाला वंदन करण्यासाठी अशा पद्धतीनं त्यांचं नाव कोल्हापूर जिल्ह्यामध्ये करणं हे आपलं कर्तव्य आहे. बांधवांनो, हा एक विषय झाला. त्यामुळे सरकारनं थोडीशी अक्कल या सावरेवाडी ग्रामस्थांच्याकडून घ्यावी असं मी सरकारला या ठिकाणी आवाहन करतो. माझा घसा बसलेला आहे, कारण मी म्हसवडला गेलो होतो, म्हणून तर मला तिथं धनगर आरक्षणासंदर्भात आपले समाज बांधव जे आहेत ते आमरण उपोषणाला बसलेत. आज त्या ठिकाणी मेळावा होता. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे धनगरांना ST आरक्षण देण्यासाठी किंवा त्या ST आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी सरकारनं एक समिती स्थापन केलेली आहे आणि त्या समितीसाठी 90 दिवसांची मुदत मागून घेतलेली आहे. आणि ही समिती जी आहे ती चार राज्यांचा अभ्यास दौरा करून त्या राज्यामध्ये धनगर जमात बांधवांना कशा पद्धतीनं ST आरक्षण दिलेलं आहे त्याचा अहवाल तयार करेल आणि तो अभ्यास अहवाल शासनाच्या समोर आल्यानंतर सरकार त्या अनुषंगानं कारवाई करेल आणि सरकार धनगर जमात बांधवांना ST आरक्षण देईल किंवा त्या आरक्षणाची अंमलबजावणी करेल, असं सांगून सरकारनं गेल्या 3 महिन्यापासून वेळ मारून नेलेली आहे. आणि विशेष म्हणजे त्याच्या अगोदर देखील 50 दिवसांचा कालावधी मागून घेतला होता. तो 50 दिवसांचा कालावधी संपला आणि ह्या 3 महिन्यांचा जो कालावधी मागून घेतला होता, म्हणजे 90 दिवसांचा कालावधी, तो मला वाटतंय 15 तारखेला संपतोय. पण 50 दिवस उलटून गेले तरी आरक्षण नाही, 90 दिवस उलटून गेले तरी आरक्षण नाही. आणि धनगर जमात गेल्या 70 वर्षापासून दोन्ही हातावरती तेल घालून बोंबलते की आमचं जे हक्काचं आरक्षण आहे त्याची अंमलबजावणी करा, ते ऐकायला तयार नाहीत. आणि दुसऱ्या बाजूला अवघ्या 4.5 महिन्यापूर्वी जरांगे पाटील यांनी आंदोलन सुरू केलं आणि केवळ 4.5 महिन्यामध्ये त्यांच्या आंदोलनाला यश बी आलं. स्वतः मुख्यमंत्री त्या ठिकाणी धावत पळत, धावत पळत, धावत पळत गेले, त्यांच्या पायावरती लोटांगण घातलं आणि त्यांच्या सर्व मागण्या मान्य केल्या. आमचं म्हणणं काय की त्यांना पाहिजे तेवढं द्या, आमचं काय दुमत असण्याचं कारण नाही, अजून द्या, आमचा पाठिंबाच आहे. आम्ही पहिल्यापासून पाठिंबा दिला होता, रानगे साहेबांनी पण या ठिकाणी पाठिंबा दिला होता. परंतु त्यांना एक न्याय आणि आम्हाला एक न्याय हे काय बरोबर नाही. म्हणून जो न्याय जरांगे पाटलांना तोच न्याय बबन रानगेंना, तोच न्याय संजय काळेंना, तोच न्याय बयाजी शेळकेंना का नाही हो? त्यांना एक न्याय आणि आम्हाला एक नाही म्हणजे तुम्ही दुजाभाव करताय. तुमच्या समोर धनगर जे आहेत ते नगण्य आहेत किंवा त्यांची कोणतीही व्हॅल्यू नाही असा याचा अर्थ आहे. त्यामुळे माझी सरकारला पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं या प्रसंगी या निमित्तानं नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे की तुम्ही दिलेला शब्द पाळा.
आणि ज्या पद्धतीनं जरांगे पाटलांच्या आंदोलनाची दखल घेतली आणि त्यांच्या मागण्यांची पूर्तता केली, अगदी त्याच पद्धतीनं या धनगर जमात बांधवांच्या सर्व मागण्यांची पूर्तता करावी. तर आणि तरच 2024ला तुम्ही धनगरवाड्यात मतं मागायला या. काय म्हणतोय नीट ध्यान देऊन ऐका. तरच तुम्ही धनगरवाड्यात 2024ला मतं मागायला या, अन्यथा 2024च्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातला धनगर या सरकारचा टांगा पलटी केल्याशिवाय राहणार नाही. बोलण्यासारखं खूप आहे, पण माझा घसा बदलाय, घसा बसलेला आहे, बोलण्याच्या कंडिशनमध्ये मी नाही आहे. इथेच थांबतो. धन्यवाद. जय मल्हार. यानंतर मी माननीय बयाजी शेळके साहेबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं <coughs> भाषण जे आहे ते.
छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आणि ज्यांची आज पुण्यतिथी आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांचे सरदार, त्यांचा उल्लेख इतिहासामध्ये गड आला पण सिंह गेला म्हणून आपण लहानपणी त्या इतिहासाची त्याची नोंद घेतली किंवा अनुभवला, ते तानाजी मालुसरे यांना पुण्यतिथीच्या निमित्तानं विनम्र अभिवादन करतो. आज एका आगळ्या आणि वेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या धनगरवाड्याच्या नामांतर करावं आणि ते राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हे नाव देण्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय मल्हार सेनेचे सरसेनापती, माझे मार्गदर्शक नेते आदरणीय रानगे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेल्या या गावच्या प्रथम नागरिक कांबळे मॅडम, त्यांचे सर्व सदस्य सहकारी, या ठिकाणी उपस्थित असलेले माझे संघटनेतील गेल्या अनेक वर्षाचे सहकारी शहाजी शीद, गेल्या अनेक वर्षाचं मी ज्यांना जवळून पाहतोय की सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतातच, त्याचबरोबर पत्रकार म्हणून ती चांगली भूमिका गेल्या अनेक वर्ष कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बजावत आहेत ते आमचे मित्र सुखदेव गिरी, या ठिकाणी उपस्थित असलेले संजय काळे, आमचे पांडुरंग वगैरे, बाबुराव बोडके, सर्वच मान्यवर या गावातील माजी सरपंच आणि खरंच ज्यांनी या कार्यक्रमाचं मला निमंत्रण दिलं ते गोपाल मुडे, त्यांचे सर्व सहकारी. कारण प्रातिनिधिक स्वरूपात मी एकट्या गोपालचं नाव घेतोय, कारण त्यांच्या पाठीमागे राबणारे अनेक हात आहेत याची मला कल्पना आहे. आणि त्याच पद्धतीनं या ठिकाणी या सगळ्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करत असलेले, या कार्यक्रमासाठी मुद्दामून या ठिकाणी उपस्थित असलेले तानाजी वाघमोडे सर, उपस्थित सर्व आमचे सहकारी, गेल्या अनेक वर्षाचे, खरं तर त्यांचा <clears throat> आवाज आज काहीसा खराब झालेला आहे. पत्रकार म्हणून जितक्या पद्धतीने त्यांनी या महाराष्ट्रात, कोल्हापुरात तर गिरीसाहेब नाही, अखंड महाराष्ट्रभर अमोलनं काम केलेलं आहे आणि आता समाजकार्यासाठी त्यांनी स्वतःला झोकून देऊन ते काम करतायत आणि त्या सगळ्या या प्रपंचामध्ये, या कामाच्या याच्यामध्ये त्यांचा थोडासा घसा खराब झालेला आहे, नाहीतर तुम्हाला ही मुलूक मैदानी तोफ चांगल्या अधिक प्रमाणामध्ये ऐकता आली असती. असे माझे गेल्या अनेक वर्षाचे सहकारी अमोल पांढरेजी.